आम्ही तुमचा फोटो लावला नव्हता, आम्ही नरेंद्र मोदींचा फोटो लावला नव्हता. अरे स्ट्राईक रेटच्या गोष्टी कोणाला शिकवताय तुम्ही? आजकाल जर आपण बघितलं तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांच्या बॅनरवर, अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस, भाजपा असेल, शिवसेना असेल, अजित पवार गट असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने आम्ही सुद्धा असू, त्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस बॅनरवर जर फोटो कोणाचा होता तर तो माझ्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा होता. की दोन हजार चौदा पर्यंत एकाच्याही बॅनरवर नरेंद्र मोदींचा फोटो कधीही नव्हता. दोन हजार चौदाला ते पंतप्रधान पदाचे उमेदवार झाले आणि त्यांचा बॅनरवर फोटो आला, त्यांचा बॅनरवर फोटो आला. अरे शिवसेनेबरोबर तुम्ही होतात, त्यावेळेला तुमचे तेवीस खासदार निवडून आले होते. तुम्ही आम्हाला सांगत होतात की नरेंद्र मोदींचा फोटो लावून तुम्ही अठरा खासदार निवडून आलात. सभागृहामध्ये विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मी सांगितलं होतं की भविष्यामध्ये आम्ही तुमच्या नरेंद्र मोदींचा कधी फोटो लावणार नाही, तुम्ही आमच्या शिवसेना प्रमुखांचा फोटो लावू नका. पण आज आपण जर बघितलं असेल तर शिवसेना प्रमुख ही एक अभूत अशा प्रकारची शक्ती होती, अभूत अशा प्रकारची शक्ती होती. ज्या ज्या वेळेला कधी परकीय आक्रमण झालं असेल, कधी धार्मिक आक्रमण झालं असेल, कधी आर्थिक आक्रमण झालं असेल, कधी देशातली आर्थिक कधी उलथापालथ काय घडली असेल, त्या त्यावेळेला फक्त एकच बोट उठलं, ते म्हणजे शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं. आणि त्यांनी सांगितलं, खबरदार, खबरदार जर माझ्या देशाकडे वाकड्या नजरेनं पाहाल तर, खबरदार जर माझ्या देशातल्या देशबांधवांच्याकडे वाकड्या नजरेनं पाहाल तर. आणि त्याची दखल अख्ख्या जगाला घ्यावी लागली होती. त्याच पद्धतीनं एखादा मतदारसंघ कदाचित चुकला असेल, तो मतदारसंघ कोणाचा यापेक्षा भाजपाला तडीपार करण्याकरता सगळा मतदारसंघ जर ढवळून काढला कुणी असेल तर ते तुमचे माझे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी काढलेला आहे. आजकाल जर आपण बघितलं तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांच्या बॅनरवर, अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस, भाजपा असेल, शिवसेना असेल, अजित पवार गट असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने आम्ही सुद्धा असू, त्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस बॅनरवर जर फोटो कोणाचा होता तर तो माझ्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा होता. आम्ही तुमचा फोटो लावला नव्हता, आम्ही नरेंद्र मोदींचा फोटो लावला नव्हता. अरे स्ट्राईक रेटच्या गोष्टी कोणाला शिकवताय तुम्ही? तुमचे तेवीस होते, तेवीस होते, तुमचे तिघांचे मिळून त्या ठिकाणी फक्त सतरा निवडून आले. आमचे इंडिया आघाडीचे मिळून तीस निवडून आले. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा स्ट्राईक रेट आहे.
तुम्ही आमचे तेरा खासदार निवडून चोरून नेलेत, तुम्ही आमचे तेरा खासदार चोरून नेलेत, आमच्याकडे फक्त पाच राहिले. पाचाचे नऊ उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केले. दोनशेचा स्ट्राईक रेट आमचा आहे, दोनशेचा दोनशेचा स्ट्राईक रेट आमचा आहे. तुम्ही आमच्या स्ट्राईक रेटच्या नादाला लागू नका, कारण ही बाळासाहेबांची शिवसेना, ही बाळासाहेबांची शिवसेना आहे की आपल्या पक्षाला आता अठ्ठावन्न वर्ष झाली. अठ्ठावन्न वर्षामध्ये जो जो आपल्या अंगावर आला त्याला त्याला आपण शिंगावर घेतला, ज्याला ज्याला आपण मोठं केलं त्याला मस्ती आल्यानंतर आपण त्याला जागा त्याची दाखवली. हे सगळं खरं आहे. पण आता भविष्यामध्ये कोणाला छोटं करण्याकरता आपली ताकद, बुद्धी, वेळ, आपले कष्ट, आपले श्रम, आपला पैसा घालवण्यापेक्षा आजच्या दिवशी आपण निर्धार आणि निश्चय करूया की कोणाला छोटं करण्यापेक्षा मी माझी शिवसेना मोठी करेन, हा माझा खरा संकल्प असला पाहिजे. मी मोठा होईन, मी माझी शिवसेना मोठी करेन, आणि ते स्वप्न उद्धव साहेबांचं आहे आणि ते स्वप्न साकार करण्याकरता आपण सगळे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आलेलो आहोतच. आदित्यजी त्या संदर्भामध्ये त्या संदर्भामध्ये जी काय पुढची दिशा आहे ते तर निश्चितपणे त्या पुढे जातीलच, याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. नवनिर्वाचित खासदारांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. अमोल, फक्त अठ्ठेचाळीस मतांना तुझा घात झालाय, अठ्ठेचाळीस मतांना तुझा घात झालाय. इथं फक्त थोड्या मतांना नरेंद्र खेडेकर आमचे पडलेत, थोड्या मतांना आमचा त्या ठिकाणी कोल्हापूरच्या बाजूचा गडहिंग्लजचा उमेदवार आमच्या थोड्या मतांना पडलाय. न पेक्षा तुमचा स्ट्राईक रेट आम्ही बरोबरच बाहेर काढला असता खरं सांगायला गेलं तर. पण असो, वेळ गेलेली नाही आणि म्हणून आजच्या दिवशी आपण सगळे इथे एकत्रित आलात आणि एकत्रित आले असताना या संपूर्ण महाराष्ट्राचं दर्शन तर घडतंय, पण या संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर पहिल्यांदा बॅटिंग करायला मला आपण दिलीत त्याबद्दल आपले मी ऋण व्यक्त करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो.